रुचिकाला काढायचा हिटलर बरोबर फोटो.
कारलं परत तोडलं सुरण मीठ माहिती आहे मला.
तुम्ही त्यांच्या शाळेतला बसले होते.
हा, हे बघ, इथं ही शाळा होती आमची.
गुरुकुल. नमस्कार मंडळी, माझं नाव विनीता आणि माझं चॅनल the foodie's life मराठीवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर म्हटलं चला एक छानशा व्हिडिओला सुरुवात करूया. आणि आहे संडे आणि आज आहे मदर्स डे. तर मदर्सला मदर्स डेच्या खूप खूप अशा शुभेच्छा आणि ज्या आत्ताच नुकत्याच मदर झालेल्या आहेत त्यांना तर खूप खूप अशा मनापासून शुभेच्छा. तर चला सुरुवातीला आहे ना, आज आहे ना रविवारी संडे, सगळेच उशिरा उठलेत आणि मेन म्हणजे आज आहे ना यांचा सगळा नाश्ता झालेला आहे. तर आज आहे ना संडे असल्यामुळे आणि मेन म्हणजे तुम्हाला थंबनेलवरनं कळालंच असणार आहे. तर म्हटलं कसं सु रुचिकाला पण आज ब्रेक घेतला आहे तिने, त्यात मदर्स डे पण आहे, संडे पण आहे आणि म्हटलं चला एक छानशी ना छोटीशी अशी ट्रिप काढूया. तर मग ठरवलं सकाळीच आमचं अचानकच ठरलं आहे. तर म्हटलं चला आता यांचं आहे ना नाश्ता करून दिला, कारण की रात्री ना हे कोणीच जेवले नाही तर पोळ्या पडलेल्या होत्या. तर मग मग आता त्यांचा आहे ना सकाळी मी मस्त अशा पोळ्या गरम करून दिल्या, चीज वगैरे असं छान टाकून दिलं. तर त्यांचा सगळ्यांचा नाश्ता झालेला आहे, प्लस कोल्ड कॉफी पण करून दिली आहे. त्यांचं सगळ्यांचं झालं, यांचं पण नाश्ता झालेला आहे, माझा पण झाला आहे, म्हणजे माझा शेक पण मी पिऊन झालेला आहे. तर असं सगळ्यांचा आमचा नाश्ता झालेला आहे. आणि त्याचबरोबर म्हटलं चला ठरवलं, म्हणजे खाता खाता सगळ्यांचं ठरलं की कुठेतरी ट्रिप काढू आज छोटीशी, आता तुमच्याबरोबर पण शेअर करते. तर इथे लोणावळ्याला जाणार आहे, बघूया, नेलंच नाही आहे मी. म्हटलं चला एक छानशी ट्रिप होऊन जाईल. आणि चला करा, काल आहे ना आमच्या इथं खूप म्हणजे खूप पाऊस पडला आहे, तर मग आमच्या इथलं नेट पण गेलं आहे, म्हणजे वायफाय गेलेला आहे का कुणास ठाऊक. आणि त्याचबरोबर मग आमच्या इथं कालपासून काय चालू आहे माहिती आहे का टी व्हीवर, शिनचॅन. आमचं सगळ्यांचं फेवरेट, माझं पण इतकं फेवरेट आहे ना सिंचॅन, खरं सांगते मी खूप फेवरेट आहे माझं. मी कधी पण आहे ना बघू शकते सिंचॅन, है ना, खूप म्हणजे खूप आवडतं मला. कार्टूनमध्ये तर सिंचॅन सगळ्यात आवडीचं आहे.
आणि डोरेमॉन.
डोरेमॉन एवढं नाही, पण सिंचॅन खूपच आवडतं मला. सिंचॅन म्हणजे तू ये, <laughs> श्रीपा सिंचन आहे माझ्या घरातला, है ना. तर चला, मला ह्या तिघांनी विश केलेला आहे सकाळी सकाळी. सगळ्यात पहिले आदित्यने विश करून झाले, नंतर रुचिका आणि नंतर सगळ्यात शेवटी श्रीपाद. आणि त्याच नंतर आमचं विश करून आणि बाबांनी पण केलंय. हां, छान दिसतोय, घाल. रुचिकाचं चालू झालं, मी कोणता ड्रेस घालवते, मला पण माझं ठरवायचं आहे अजून. आपलं तेच असतं की कुठं निघालं की काय ड्रेस घालू, मग ते अख्खं कपाट खाली येतं आणि मग परत विचार करतो आपण, अरे ड्रेसच नाही आहे माझ्याकडे. माझं तर प्रत्येक वेळेला होतं, प्रत्येक वेळेला. तर असं आहे आता तिचं तेच चालू आहे. सो तुम्हाला सांगितलंच, आता चाललोय मी लोणावळ्याला. सगळ्यात पहिले ना बघूया आता काय येते, कारण की ना चेंज होत असतं, पण एवढं आहे की वन डे ट्रिप करणार आहोत लोणावळा. बड्डे नाही ग, वन डे ट्रिप बोलली, बड्डे नाही. रुचिका ऐकते वेगळं. चला, खूप गप्पा झाल्या, आवरून झाले माझं किचनचं वगैरे सगळं काही. सो म्हटलं व्हिडिओला सुरुवात करूया. छानशी अशी झाली आहे ती करता संपूर्ण व्हिडिओ बघा. चला आता मी पण आहे ना बघते काय घालायचं आहे ते, आणि मग तयार झाली ना की मग बोलते. पक्षी आहे तिकडे. तर घरातून निघालो मगाशीच म्हणजे, पण आम्ही आता इथे ना जेवायला थांबलोय. जेवण झा आ काय आलं? केस बांधले मी, इतकं फॅनने उडतायत ना. तयार झालो. तुम्हाला म्हटलीच होती की आम्ही जेवायला थांबणार आहे, पण इतकी गर्दी होती ना इथं धाब्यावर, तर मग इथं थांबलोय जेवायला. आणि मग याच्या पुढे लोणावळा. काय चला म्हटलं तुम्हाला सांगितलंच नाही, सांगावं. काय म्हणजे जिलेबी कशी होती ह्या धाब्यावर आहे ना, म्हणजे धाब्याचं नाव टोनीदा धाबा असं आहे. आणि इथं मस्त अशी ना तुपातली जिलेबी भेटते, ती आमची मस्त अशी खाऊन झालेली आहे. म्हणजे जिलेबी आणि रबडी पण भेटते. आवाज किती येत आहे माहिती नाही मला, पण जिलेबी आणि रबडी असं पण भेटतं. रुचिका त्याला त्रास देते आणि ती खाऊन झाली आहे आमची. तर बस आता आम्ही ना मेन कोर्सची वाट बघतोय. घ्या आता. <laughs> तू पण कर.
ओ भीम ओ G L S G L S. अरे
श्रीपाद नाहीये बरं का आपल्या बरोबर. <laughs>
एक एक.
हा
अरे येडा.
कोणती आहे त्यांची?
पा अरे आईस्क्रीम खातायत त्यांनी. इथं इथं भात इथं फुटला, इथं फुटला.
Wow, coming यार.
आ, आ, नका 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 नका, बंद कर. याला सोडायला सांग.
Ah, mama.
मग कळायला का कळायला तर अ, बघ जिमनी जिमणी जिमणी जिमणी
Wow, very dangerous.
जिमनी.
कोणती आवडती? नकोय, बस मला नकोय. चिक्की घ्यायला आलोय आम्ही. कोणती घ्यायची आहे?
तेलवाली.
तीळवाली? तू खाणार आहेस का तीळवाली का? तर आता चिक्की आणि ते घेऊन झालं आणि त्याच नंतर आता इथे आलो आहे व्हॅक्स म्युझियममध्ये. तर ह्या तिघांना पण बघायचं होतं आणि मग नंतरून आलो आम्ही इथे आणि बघूया आता याचे चार्जेस वगैरे काय आहे, तुम्हाला पण दाखवते मी, तुमच्याबरोबर शेअर करते.
स्टैम्प्स के साथ फोटोज ले सकते हो, बट आपसे रिक्वेस्ट है स्टैम्प्स को टच नहीं करना. स्टैम्प्स में ना स्ट्रॉन्ग सपोर्ट नहीं है. आपका जरा सा भी धक्का लगने से स्टैचू गिर सकता है और डैमेज हो सकता है. अगर आप स्टैम्प्स को किसी भी तरह का क्रैक से डैमेज करते हो तो आपको फाइन पे करना होगा. मिनिमम फाइन है twenty five thousand. So please be careful, थोड़ा दूर से फोटो लेकर बच्चों.
इंदिरा गांधी, राजीव गांधी.
रजनीकांत.
साऊथ, सगळे साऊथचे. ए, हा कोण आहे ओळखा बरं, कोण आहे?
P S one. Mother Teresa. अरे मदर टेरेसा.
सगळे गायक. बापरे, वर काढायचं आहे मला. बघितलं का? काढ काढ काढ. हा काढते. रुचिकाला काढायचा हिटलर बरोबर फोटो. M F Hussain.
भेटली.
टाकून.
क्या कॉमेडी कर रहा है.
तर आता आहे ना म्हणजे म्युझियम ते सगळं काही बघून झाल्यानंतर तर आता आम्ही चाललो एका स्पेशल अशा ठिकाणी, ते म्हणजे तर यांचं शिक्षण आहे ना लोणावळ्यामध्येच झालेलं आहे आणि ते पण हॉस्टेलमध्ये. तर ते हॉस्टेल आहे ना आता आम्ही बघायला जाणार आहोत. तर बघूया आता तिथे कोण कोण आहे ते. तर ते सगळं काही दाखवणार आहे, त्यांची शाळा आणि ते तिथे राहत होते ते हॉस्टेल, सगळं काही ना आज आम्हाला दाखवणार आहेत. तर चला आपण बघूया आणि मी तुमच्याबरोबर पण शेअर करते. तर हे आहे हॉस्टेल. तर चला हे आहे एंट्री गेट आणि आपण आतमध्ये जाऊया.
वरती होती.
बाबा रमले असतील बाबांच्या ह्याच्यात, लहानपणच्या ह्याच्यात. आ का हो रमले का तुमच्या आठवणीत?
हे जेवायला घालायचं आम्हाला, जेवायला घालायचं बाबा.
हो का?
मी त्र्याण्णव निकम सर. कारलं परत तोडलं सुरण मीठ.
माहिती आहे मला. कुळा लय आणायचे. ज्ञानू कुठे आहे? ज्ञानू ते खाल्लं म्हणून आलं असं नाही तर काय नसतं.
खायलाच पाहिजे. पण त्यावेळेला मुलं कंटाळा करायची, काय काय ताटाखाली पण लपून ठेवायची.
ज्ञानू कुठे आहे? ज्ञानू
आहे इश्लापूरला गेलाय.
हा का? हा.
काय काय आहे ना, बाकराखाली टाकणार,
टेबल लावायचं, बाकाखाली टाकायचं.
बाकराखाली टाकायचं, जे आवडत नाही ना टाकलं खाली. आम्ही बोलायला बघायचं.
शंभर शंभर दोनशे दोनशे मुलं जेवायचे इथं दिवसभर पंक्तीला. चला मामा, येऊ का?
तर आता ते हे मामा जे सांगत होते ना की त्यांना आहे ना हे लहानपणी ना ते मामा वाढायचे, म्हणजे सगळे जेवणाची वगैरे व्यवस्था ही त्यांच्याकडे होती. आणि ते आता मी तुम्हाला दाखवलं तर तिथे स्वयंपाक बनला जायचा. आणि बघू शकता तुम्ही वातावरण किती छान आहे. त्यांना लहानपणी पण किती छान वाटत असणार आहे, आठवण तर येतच असणार आहे, पण बाकीचं पण किती छान असं हे वातावरण होतं.
चेंज केलं. असे असे डबल बेड असायचे. हे चेंज केलं, डबल बेड असायचे असे. फारच जुनं झालं आता.
तुम्ही इथं म्हणजे तुमचा रूम होता का हा का नाही?
आम्ही इथं तीन वर्ष इथं होतो, दोन वर्ष.
बापरे. हां
तिसरी चौथी पाचवीच्या मुलांना आम्ही इथं एक रूम आहे, ज्याला कांगण्या वगैरे होतील ना त्याला तिथं ठेवायचं.
हां <laughs>
आजारी मुलं आणि इथं शाळेत जाऊन तिथं गवत, फुल गवत असायचं, फुल. हा आपलं
काय
गवत होतं रे.
प्रार्थना
हे सगळं असं काहीच बदललं नाही त्यांनी.
बघा ना, तेच ना, कसलं भारी वाटतंय पावसाळ्यात.
एकदम विंटेज विंटेज.
खूपच छान आहे.
पडू का?
आपल्याला माहित नाही ना बेटा कसं आहे ते,
हा, आपल्याला माहिती नसेल.
बाबांना माहिती असेल.
ते विषय बाबांना. आणि ही आहे हॉस्टेलची न्यू बिल्डिंग, बघू शकता तुम्ही. आणि हॉस्टेलचं नाव आहे गुरुकुल.
तुम्ही त्यांच्या शाळेतलं कसं होते?
हा, हे बघ इथं ही शाळा होती आमची इथं.
गुरुकुल शाळा आहे तशीच आहे का पण रिनोव्हेशन?
हा, शाळा जशी आहे तशीच आहे, शाळेत काही बदल नाही. शाळा जशी आहे तशी, सगळे जसं आहे तसंच आहे. हे खाली एक वर्ग होता आमचा, परत माझा एक वर एक वर्ग होता तिथं.
मुला मुलींचे वेगळं होतं का हॉस्टेल?
मुलींचं आहे, मुलं सगळे या बाजूला, मुली फक्त या बाजूला. मुली कमी होत्या खूप.
हम्म.
म्हणजे टायमिंग नुसारच ह्या इथं जायचं, इथं फिरूच नाही शकत ना म्हणजे.
हा, इथं इथं गॅदरिंग असायचं आमचं.
त्या हॉलमध्ये का?
हा.
बाबा, टायमिंग नुसार आतमध्ये फिरायचं का कधी पण फिरू शकतो?
ला उठायचं, त्या ग्राउंडवर पीटी करायची एनी हाऊस सीझनला बरं का. आणि पाऊस असेल तर ते जे तिथं शेड होतं ना तिथं करायचं, पण कंटिन्यू पीटी. हा, दोन तास, पाच ते साडे पाच ते साडेसहा, पावणे सात ला अकरा वाजेपर्यंत असं.
काय वाटतं मग तुला, थांबायचं का राहायचं का? आहे आदू, घ्यायचं का ॲडमिशन तुझं? <laughs> तर आता हॉस्टेल ते सगळं बघितलं आणि प्लस आहे ना त्यांनी त्यांच्या आठवणी खूप अशा सांगितल्या, शेअर केल्या. काही काही गोष्टी मी म्हणजे व्हिडिओ नाही केला, पण त्यांच्या सगळ्या काही त्यांनी आठवणी सांगितल्या. खरंच आहे ना म्हणजे असं छान पण वाटलं आणि थोडंसं असं आहे ना म्हणजे त्यांना किती आठवत असणार आहे की नाही असं पण वाटलं. आणि त्याच्यानंतर हे सगळं झाल्यानंतर मग छानसं असं बघितलं ते सगळं आणि मग आलो मॅप्रोमध्ये. पण मॅप्रोमध्ये एक गोंधळ झाला, तो पुढे तुम्हाला सांगतेच मी काय ते. तर आता इथे ना यांचं सगळ्यांना आहे ना चॉकलेट वगैरे काय घ्यायचं ते घेतलं आणि तिथे प्रत्येक स्टॉलवर आहे ना ते ना टेस्टिंगसाठी देत होते. इथून आहे भरपूर असं सामान घेतलं आम्ही, ते घरी गेल्यानंतर मी तुमच्याबरोबर शेअर करतेच. आणि नंतरून मग त्यांचं ते गार्डन होतं तिथे फिरलो वगैरे आम्ही, त्याचबरोबर छानसे असे फोटो वगैरे काढले आम्ही. आणि यांचं चालू होतं छत्री घेणं, बघू शकता त्यांनी एक छत्री घेतली आहे त्यांच्यासाठी, मोठी होती, छान भेटली त्यांना, कंपनीसाठी घेतली खरं ती त्यांनी, ती घेऊन झाली. आणि त्याचनंतर मग आहे ना खाण्यासाठी आम्ही तिथं गेलो कॅफेमध्ये. तर काय झालं, सारखी लाईट जात होती, म्हणजे आम्हाला व्यवस्थित नीट खाताच नाही आलं. अक्षरशः आम्ही ना मोबाईलचे टॉर्च लावून खाल्लं आहे तिथं. मग नंतरची दुसरी ऑर्डर आहे ना आम्ही ती काही दिलीच नाही, जस्ट मग फक्त आम्ही ना तेवढंच ऑर्डर केलेलं खाल्लं क कसं तरी. आणि म्हणजे खूपच पाच पाच मिनटाला लाईट जात होती खरं तिथं, कसं काय मॅनेज करत होते माहिती नाही ते, पण खूप असा त्रास झाला आम्हाला तिथं मॅप्रोमध्ये खरं. बाकीचं गार्डनमध्ये वगैरे फिरलो आम्ही. सो आमचं झालं आणि लाईट आली. चला आता आम्ही चाललोय, बघूया यांना आहे ना कुठे जायचं या दोघांना, कुठे जायचं आदू?
ट्रॅम्पोलिन पार्क बघ, ब्रेड काय बसून
हम्म, चाललंय यांचं. हां बस हम्म. चला
मी.
तर आता आम्ही निघालो आहे घरी जाण्यासाठी, पण रस्त्यामध्ये ना आम्हाला ही बस दिसली, म्हणजे आमच्या पुढेच होती. पण अ, त्याच्यामध्ये ना अ, म्हणजे आता ही लग्नाची वगैरे बस असेल म्हणजे, तर अ, इतके फुल ऑन आहे ना एन्जॉय करत होते ते, मस्त असा डान्स वगैरे करत होते एकमेकांना आहे ना, म्हणजे त्यातले दोन जे मुलं होते ना ते सगळ्यांना असे ओढत होते की चला डान्स करायला वगैरे म्हणून. आम्ही ना ते बघून इतकं एन्जॉय करत होते ना, खरंच खूप मज्जा आली आम्हाला. म्हणजे तिथे ना आमच्या अक्षरशः आहे ना अ, दहा ते पंधरा मिनटं तरी गेले, पण ते पण एन्जॉय करत होते ना, त्यांना बघून आम्ही एन्जॉय करत होतो. खरंच खूप मज्जा आली. आजची ट्रिप आहे ना, खरं सांगते इतकी छान आणि मस्त गेलेली आहे. तर चला मंडळी, आजचा हा व्हिडिओ आहे ना मी इथंच एंड करते. कसा वाटला मला नक्की कमेंट्स करून सांगा. तर चला भेटूया आपण अशा छान छान व्हिडिओज. तर चला बाय आणि तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.